नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो तुम्हीही जरी maha D B T पोर्टलवर shettale योजनेसाठी अर्ज केला होता आणि तुमची निवड झालेली असेल तर तुमच्यासाठी या व्हिडिओमधून महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलेलो आहे. मित्रांनो मित्रांनो तुमचंही जरी शेततळे योजनेअंतर्गत मंजुरी मिळालेली असेल, तुमचं शेततळे हे मंजूर झालेलं असेल आणि तुम्ही जरी अद्यापही जरी तुमचं काम सुरू केलं नसेल तर तुमचं जे शेततळे तर ते रद्द होऊ शकतं. हो मित्रांनो, maha D B T portal संदर्भात एक महत्त्वपूर्ण जी अपडेट आहे तर ती वैयक्तिक शेततळे योजनेसाठी आलेली, ज्यात म्हटलंय की शेततळे घटकांसाठी मे व जून महिन्यात जी यादी तर ती सोडत काढलेली होती, तर त्यावेळी निवड झालेल्या शेतकऱ्यांचे अर्ज हे शेतकरी स्तरावर आज देखील प्रलंबित आहेत. तरी जे शेतकरी आता शेततळे खोदण्यास इच्छुक असतील अशा निवड झालेल्या लाभार्थ्यांनी आपली कागदपत्रे पोर्टलवर अपलोड करून पुढील प्रक्रियेत सहभाग व्हावे, अन्यथा आपला जो अर्ज आहे तर तो दिनांक एकतीस डिसेंबर नंतर रद्द करण्यात येऊन जे शेतकरी मित्र प्रतीक्षा यादीत असतील तर त्या शेतकऱ्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. म्हणजे एकंदरीत तुम्ही जरी वैयक्तिक शेततळे योजनेसाठी पात्र ठरले असतील, तुमची निवड झाली असेल, परंतु तुम्ही पुढची प्रक्रिया अजून केली नसेल, काम सुरू केलं नसेल, maha D B T पोर्टलवर डॉक्युमेंट अपलोड केलेलं नसेल तर तुमचं जो शेततळे आहे तर ते रद्द होऊ शकतो. कारण बरेच शेतकरी मित्र हे प्रतीक्षा यादीमध्ये असतात, म्हणून जे शेतकरी मित्र शेततळे पूर्ण करत नाही त्यामुळे जे मागचे वेटिंगमध्ये असलेले शेतकरी मित्र असतात तर त्यांना चान्स भेटत नाही. म्हणून शेतकरी मित्रांनो, maha D B T पोर्टलवर ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तुमचंही शेततळे मंजूर झालं असेल आणि तुम्ही काम किंवा पुढची प्रक्रिया सुरू केली नसेल तर एकतीस डिसेंबर नंतर तुमचं शेततळे हे रद्द करण्यात येईल आणि जे प्रतीक्षा यादीमधील शेतकरी असतील तर त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यामुळे जरी खरोखर तुमचा नंबर लागला असेल तर काम सुरू करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारचे अडचण येणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रापर्यंत नक्कीच शेअर करा. काही तुम्हाला डाऊट असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.